पाच वर्षापासून थांबलेला संसार परत सुरुवात आणि पुन्हा फुलला संसार. शेडशाळ तालुका शिरोळ येथील अब्दुल रहीम भालकर व नरवाड तालुका मिरज येथील मिलन भालदार यांचा पंधरा वर्षापूर्वी मुस्लिम धर्माचे रीतिरिवाजानुसार विवाह झाला होता. सदर लग्न संबंधातून तीन मुलीही त्यांना झाल्या होत्या. पण गेल्या पाच वर्षापासून त्यांच्यात किरकोळ वाद मतभेद निर्माण झाले होते. ते इतके टोकाला गेले की ते एकमेकांचा तिरस्कार करू लागले आणि त्यांनी एकमेकांपासून गेले पाच वर्षापासून विभक्त राहत आहेत. त्यानंतर या दोघांचे वकील ॲडव्होकेट ममतेज आवळे कुरुंदवाड व ॲडव्होकेट पी एस भाटकर मिरज यांनी अथक प्रयत्न करून तसेच मिरज येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय व्ही व्ही कुळपे साहेब यांचे सहकार्याने गेल्या पाच वर्षापासून सुरू असलेला वाद त्यांनी राष्ट्रीय लोक अदालतमध्ये यशस्वी मिटविला. तसेच त्यांना नवीन संसारिक म्हणून गुलाबाचे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्यावेळी मिरज न्यायालयातील वकील वर्ग, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या जोडप्याचे सर्वांनी त्यांचे चांगल्या निर्णयाबद्दल अभिनंदन केले. यावेळी या जोडप्याने आम्ही आमच्या तिन्ही मुलींच्या भविष्याचा विचार करून हा निर्णय घेतल्याचे सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी ॲडव्होकेट ममतेज आवळे, शिरोळ.